नमस्कार मैत्रिणींनो, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वालाची पापडी म्हणजेच वालाच्या शेंगांची भाजी बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी ही भाजी आहे, पटकन अशी तुम्ही बनवू शकतात. तुम्ही नवीन स्वयंपाक शिकत असाल, म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही स्वयंपाक करत असाल तरी देखील अगदी सहजपणे तुम्ही ही भाजी बनवू शकतात. पटकन अशी तयार होते आणि कढईमध्ये मी हे बनवते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पटकन बनवता येईल ही भाजी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की भेट द्या, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे बघा, मी ह्या वालाच्या शेंगा आहेत, दाण्या आणि साल दोन्हीही यामध्ये असतात. तर त्या स्वच्छ निवडून त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि असे छोटे छोटे तुकडे मी इथे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी याला धुवून घेतलेलं आहे. आता इकडे एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता मोहरी आपल्याला टाकायची आहे. ती व्यवस्थित तडतडली म्हणजे मग त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. मोहरी आणि जिरं मी हे नेहमी जास्तच वापरते. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या होत्या, तर त्या मी बारीक चिरून घेतलेल्या होत्या, त्या देखील मी व्यवस्थित टाकून 1 मिनिटभर परतून घेणार आहे.
लसूण इथे व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये मी बाकीचं जे आपले मसाले आहेत, मसाले बदलेले नाहीत, नेहमीचंच आपलं हळद, मीठ वगैरे मिरची ते टाकणार आहे. आधी मी हळद टाकून घेतलेली आहे. हळद मी इथे अर्धा चमचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा धणेपूड टाकलेली आहे. त्यानंतर मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि हे व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर मग मी यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्याने खूप छान चव येते या भाजीला. त्यानंतर मग एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, तो इथे मी टाकून घेणार आहे. तो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 1 मिनिट असा परतून झाल्यानंतर त्याला आपल्याला झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर 2 मिनिट आपल्याला ते झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असा आपल्याला टोमॅटो हा शिजलेला आहे. आता बघा, हे सर्व व्यवस्थित शिजून झाल्यानंतर मग यामध्ये आपल्याला हे ज्या वालाच्या शेंगा आहेत सोललेल्या, तर त्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, शेंगा मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. 2 मिनिट आपल्याला व्यवस्थित हाय फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे.
आपण या टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे थोडं पाणी याला सुटतं. हे व्यवस्थित आता परतून झालेलं आहे. म्हणजे व्यवस्थित जर तुम्ही परतलं तर मसाले भाजीला व्यवस्थित लागतात. आता हे व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर देखील पुन्हा एकदा आपल्याला हे 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे व्यवस्थित असं मी परतून घेत आहे. आता देखील हे परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आहे, अगदी लो ठेवायची नाही. पुन्हा एकदा मी 1 मिनिटभर परतून घेणार आहे, कारण आपल्याला ही भाजी सुकी करायची आहे त्यामुळे. पण मी यामध्ये हे व्यवस्थित शिजायला पाहिजे म्हणून मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकून घेणार आहे आणि शिजल्यानंतर यामध्ये पाणी अजिबात राहणार नाही. पाणी टाकून झाल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला झाकण ठेवून हे 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. 5 ते 7 मिनिटानंतर ही व्यवस्थित शिजेल. तर तुम्ही बघू शकता भाजी आपली शिजून तयार आहे. खूप छान अशी ही भाजी आपली व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तुम्ही बघू शकता पाणी अजिबात यामध्ये शिल्लक नाही. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.